गुरुपदम मंत्रमूलं गुरुवाक्यं मोक्षं गुरुकृपा. सर्व संत मंडळीला सप्रेम देवदत्त. मौजे झोला पिपरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे देवी अनुसया माता संस्थान ते गुरुबंधू या संस्थानचे महंत चिरंजीवगिरी गुरु नरेंद्रगिरी महाराज यांनी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देऊन आनंद दत्त संप्रदायाचा दर आमुष्याला होणारा हा सत्संग यावेळी मौजे झोला पिपरी येथे झालेला आहे. आणि खरोखरच संप्रदायाचा ध्वज आम्ही प्रत्येकानं आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. आणि आता आमचे श्यामसुंदरगिरी महाराजांना सांगितलं की आनंद दत्त संप्रदायाचं झोला पिपरी हे संस्थान खरोखरच पुरातन संस्थान आहे. आणि या संस्थानावर आत्तापर्यंत झालेले 25 ते 26 महंत या गादीवर आतापर्यंत विराजमान झालेले आहेत. आणि आमच्या सर्वाच्या साक्षीने आणि गावाच्या सर्व ग्रामस्थान असो, महिला मंडळ असो, सर्वाच्या जवळपास 1000 ते 1100 लोकांनी महाराजाच्या मुंडन क्रियेच्या वेळेस त्यांनी सगळ्यांनी सह्या केल्या आणि सर्वाच्या साक्षीने महाराजाला बसविलं. तरी महाराज आज त्यांना मठ सोडून बाहेर जावं लागते. हे म्हणजे आमच्या संप्रदायाची अतिशय दुःखाची घटना आहे. कारण संप्रदाय जोपर्यंत आपला एक वटणार नाही, तोपर्यंत या संप्रदायावर, या संस्थानावर असेच अतिक्रमण होणार आहे. आम्ही प्रत्येकाला धावपळ असते, प्रत्येकाला प्रत्येकाचे मठ सांभाळायचे असतात, पण काहीतरी धर्मासाठी, काहीतरी आपल्या समजा या संन्यास धर्मासाठी आपण काहीतरी वाहून घेतलं पाहिजे, काहीतरी त्याग केला पाहिजे. नाही नाही, मला इथं जायचं, मला तिथं जायचं, मला गडबड आहे, पाऊस आला, पाणी आलं. अहो, सत्संग तुम्ही बाजूला करून आपले कामं जर सावरत बसले असले तर संप्रदायाचं काम कोण करायचं? संप्रदायाचं काम करण्यासाठी सर्वांना, जसं आज समजा चिरंजीवगिरी महाराजावर वेळ आली, उद्या श्यामसुंदरगिरी महाराजावर येईल, पहिलं परवाला अवधूतबन महाराजावर येईल. असं अतिक्रमण दुसऱ्या संप्रदायाचं आमच्या संप्रदायावर होता कामा नये. याच्यासाठी सर्वांना एकजुटीनं, जसं आपण अंगाला राख लावून संन्यास घेतला, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या, कोणी झोपडीत राहणारा असो संत, परज्ञानी संत, संत संत जगामध्ये खूप आहेत, पण परज्ञानी संत, सत्वाचे वस्त्र जिच्या अंगाशी, तिने रक्षिले अनंत कुळाशी, न कळे महिमा कोणाशी, ती जननी सर्वत्राची. 60 सहस्र वर्षे अनुष्ठान करते झाले दोघे जण, आकाशवाणी अलक्ष्य झाली आज्ञा अविनाशी. कर्ता युगापासून चालत आलेला हा पुरातन संप्रदाय. कर्ता युगामध्ये माणसाला 1 लाख आयुष्य होतं.
त्रेतायुगामध्ये त्याच्यावरला एक झिरो गेला, 10,000 झाले. द्वापारामध्ये त्याच्यावरला एक झिरो गेला, 1000 झालं. कलियुगामध्ये त्याच्यावरला एक झिरो गेला, 100 वर्षे आयुष्य. असा हा कर्तायुगापासून चालत आलेला हा संप्रदाय आणि या संप्रदायाला असा कलंक लागता कामा नये. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्याला असं जागृत राहावं लागेल, कारण आपल्या संप्रदायापासून इतर संप्रदाय खूप मोठे मोठे झाले आणि आपल्या जसं दत्त महाराजाचं नाव घेतल्याशिवाय दुसऱ्याचं पान सुद्धा हलू शकत नाही. आज गजानन महाराज ज्या जगाच्या कान्याकोपऱ्यामध्ये त्यांची मूर्ती झळकते, कशामुळं? त्या दत्त महाराजामुळं. साईनाथाची मूर्ती झळकते, कशामुळं? त्या दत्त महाराजामुळं. स्वामी समर्थाची मूर्ती झळकते. आज घरोघरी स्वामी समर्थाचं भजन, कीर्तन, प्रवचन सर्वच काय चालू आहे. प्रत्येक गावामध्ये केंद्र उभे होतात, पण सर्व दत्त महाराजाच्या नावानं आहेत. आम्ही आमच्या मूळ संप्रदायाला विसरून आम्ही इतर संप्रदायामध्ये झुकल्या गेलो. आम्ही आमच्या संप्रदायाचा अभ्यास करत नाही. आम्ही आमच्या संप्रदायानं, आमच्या गुरु महाराजांना काय लिहिलं, आपल्याला आरत्या सुद्धा, आपल्याला आपल्या सातवा राजाच्या आरत्या बऱ्याच लोकांना पाठ नाहीत. प्रत्येकानं संप्रदायासाठी अभ्यास करावा. व्यवहार व्यवहार सगळ्यालाच लागलेला आहे, पण व्यवहारातून काहीतरी 10% सकाळी तुम्ही 2 तास जरी परमार्थासाठी दिले, संध्याकाळी 2 तास, केंद्रामध्ये लोक जातात, 3-3 तास प्रवचन ऐकतात, 4-4 तास कथा ऐकतात. तुम्ही आता हरिकथा ऐका, रामायण कथा ऐका, तुम्ही समजा शिवसंप्रदायाची कथा ऐका. शिवपुराण एखाद्या ठिकाणी लावलं तर 10-10 लाख, 20-20 लाख लोक राहतात, पण आमच्या महापूजेवर 10 लोकही बसत नाही, कारण आपण तिथं कमी पडत आहोत. आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आता असं जर माध्यम तुम्ही शहाणे प्रत्येक जर आमच्या सत्संगाला आले तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये आनंद संप्रदाय म्हणजे काय हे सगळ्याला समजत. आनंद संप्रदाय हा सर्वांचं मूळ आहे. भक्ती मार्ग जर सुलभ आहे तर सर्वच लोक भक्ती का करीत नाहीत असा विचार काही लोकांच्या मनात येईल. परमेश्वराची भक्ती भाग्यावाचून घडत नाही, त्याच्यासाठी सत्पुरुषाची संगत धरावी लागते. साधू संतांची संगत धरण्यासाठी प्रारंभी त्यांची काही लक्षणे सांगितली आहेत. सर्वाभूती भगवंत पाहण्याची दृष्टी असल्यामुळे साधू संत कोणाचाही द्वेष करीत नाही. सुखदुःखाला समान मानल्यामुळे ते तृप्त असतात. भगवंताचे नाम सदैव त्यांच्या मुखात असल्यामुळे ते कोणाची निंदा करीत नाही. वाणी हे नामाने शुद्ध होते, जाणीव त्यांना असते. ते सर्वावर सदैव परोपकार करत असतात. विश्व मंदिर कर्मपूजा चराचरावर प्रेम करा अशी त्यांची वरती बनलेली असते. अशा प्रकारे साधू संतांची 28 लक्षणे सांगितली आहेत आणि अशा साधू संतांच्या सानिध्यात राहून गुरु करावा कोण? गुरु हा प्रत्येक घरी आहे. गुरु माणूस जन्मल्या तेव्हापासून मरेपर्यंत प्रत्येक माणसा गुण घेणं म्हणजे गुरु करणे होय.
पण खरा गुरु कोण आहे? आपण सकाळी ज्या वेळेस आपल्याला ब्रह्ममुहूर्त लागते 3 ते 6, आपण पारा कशाचा करतो? जय जय आनंद सद्गुरू. आनंद हा सद्गुरू आहे, दत्त महाराज हा गुरु आहे. याच्याशिवाय तिसरा गुरु नाही, तिसरा सद्गुरू नाही. आणि सर्वाचं मूळ जरी पाहिलं तरी आनंद संप्रदाय. आमच्या आता समजा अवधूतबन महाराजांना, आपल्या श्यामसुंदरगिरी महाराजांना सांगितले की आपले सात नामात, सात नामाचे तुकडे केले आहेत, सात नामाचा विभाग केले, सात नामाचे सात विभागणी केली, त्याचे 128 अक्षर होते. आपला मणी कोण्याही ठिकाणी, शहाणे कोण्याही ठिकाणी फुटलेला नाही. तुम्ही त्याची वजाबाकी करा, त्याचं गणित करा, पहा तुम्ही 128 निम 64, 64 निम 32, 32 निम 16, 16 निम 8, 8 निम 4, 4 निम 2, 2 निम 1, शेवटी अखंड एक शिल्लक आहे. म्हणूनच आपल्याला एक नामी म्हणतात. आपण एका करतो, महापूजा करतो. आपला कोणताही आनंद संप्रदायाचा जरी समजा आपल्याला एखादा सप्ताह जरी लावायचा असेल, 8 दिवसाचा सप्ताह लावला पाहिजे, 9व्या दिवशी काकडा झाला पाहिजे. ही आनंद संप्रदायाची खरी जुनी परंपरा आहे. एका एका पाऱ्यात 128 लोक असावे पाहिजेत. नाम समरावे अष्टदिनी. समर्थ बाळगीर महाराज होऊन गेले, त्यांनी सांगितलं की नाम समरावे अष्टदिनी, म्हणजे 8 दिवस नामस्मरण केले पाहिजे आणि 9व्या दिवशी काकडा झाला पाहिजे, तरच तुमचा एक नामी संप्रदाय टिकून राहिला पाहिजे. आणि कोण्याही महाराजावर कोणतंही संकष्ट आला असेल, कशाचंही संकष्ट आला असेल, तरी मी अध्यक्ष साहेबाला विनंती करतो, अकोला सोडा, अमरावती सोडा, माहूर सोडा, पण संप्रदायासाठी काहीतरी वेळ द्या. कारण तुम्हाला आम्ही मोठेपणानं अध्यक्ष केलेला आहे. तुम्ही कोण्या गावाला, आता आज आहो तर मी अकोल्याला आहो, आता मला जावंच लागते, असं घाई करू नका कोण्याही प्रकाराची. प्रत्येकावर येळ आलेली आहे. तुमच्या उद्या दत्त शिखरवर जरी येळ आली तरी आम्ही सगळे धावून येणारे माणसं आहोत तिथं. आम्ही संप्रदायासाठी सर्व जीवन असं जसं चंदन उगाळतात त्याप्रमाणे आम्ही संप्रदायासाठी तन मन धनानं आम्ही त्या संप्रदायाच्या पाठीमागे लागलेलो आहोत. आणि संप्रदायाचा आजही 128 असणारा ज्ञानप्रकाश ग्रंथ आम्ही 64 अध्याय आमच्याजवळ उपलब्ध आहेत आणि येत्या दत्त जयंतीपर्यंत आम्ही ते 64 अध्याय प्रकाशित करणार आहोत. कोणी जरी प्रकाशित करत नसेल, कोणी जरी समजा त्याला वर्गणी देत नसेल, तरी या दसनामी दत्त आखाडा सुरक्षा न्यास महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हा ग्रंथ प्रकाशित होईल. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल ते सर्व दत्तचरणी अर्पण करून मी माझे दोन शब्द येथेच थांबतो. जय आनंद, जय सद्गुरू. आणि सर्व साधू संताला अजून अशी एक विनंती करतो, जरी श्यामगीर महाराजाचं समजा नसीब खोटा असं म्हणा, त्याची हिंमत होत नसेल, त्याच्या जीवाला धोका आहे असं त्याला जर वाटत असेल, तर आपण सर्व त्यांच्या पाठीशी उभं राहावं. आणि त्याची इच्छा जर नसेल समजा त्या संस्थांमध्ये राहायची, तर त्याला उत्तराधिकारी आपण लवकरात लवकर देऊ आणि त्या मठावर ताबा घेतल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही, एवढी विनंती मी दत्तचरणी करतो.